त्याच्यात तुम्ही बघू शकता हे कलर येतात आणि हा एक पॅटर्न येतोय त्यात.
कलर आहेत. आता ही तरी सध्या जास्त व्हायरलच आहे गोल्डन कलर,
येस, सगळ्यात फेमस असणारी साडी. ह्याला तुम्हाला टिकली वर्क मध्ये बॉर्डर येणार.
इन्स्टा व्हायरल. हम्म
एक नंबर येत्या एवढं पूर्ण.
ही कुठली साडी आहे?
ही आता रक्षाबंधनसाठी आम्ही स्पेशल आणलेले आहे. मार्बल मध्ये येत्या आणि फुल टिकली वर्क मध्ये राहणार आहे.
हा हा
मला पीस दाखवतो मी. अशा टाईप मध्ये राहणार आहे.
बापरे, किती मस्त आहे. कोयऱ्या कोयऱ्यांची भरलेली बघा साडी, बघू शकताय तुम्ही.
एक नंबर साडी येणार. फुल साडीवर डिझाईन राहणार आहे आणि त्यात कलर तुम्हाला मिळतील शंभर टक्के.
हा पाहिजे तेवढी कलर. नमस्कार मंडळी, जया ब्लॉग या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण व्हिजिट देणार आहोत सिद्धकला मॅचिंग सेंटर यांना. तर यांचा पत्ता आहे, हा जातोय जातोय माधवनगर रोड, हा आंबा चौक. इथे एक मोठं झाड आहे वड्याचं, इथं आंबा चौक म्हणतात त्याला. बरोबर आंबा चौकाच्या उजव्या साईडला यांचं सिद्धकला मॅचिंग सेंटर म्हणून दुकान आहे. तर आपण त्यांना व्हिजिट द्यायला जाऊया. तर आपण आज सिद्धकला मॅचिंग सेंटर यांच्या ओनरला भेटूया. त्यानंतर चला या. तर हे आहेत सिद्धकला मॅचिंग सेंटर यांचे ओनर.
नमस्कार. हां हां
तर तो आम्ही तुमच्या दुकानाला भेट द्यायला आणि तुमच्या दुकानात काय काय मिळतं हे जरा आम्हाला सविस्तर माहिती द्याल का? आणि तुमचा पत्ता कुठं आहे ते सांगा.
देतो की. हे बघा, आमचं सिद्धकला मॅचिंग सेंटर ह्या नावावर आहे.
हम्म
प्लस आंबा चौक, कुपवाड एरिया, कुपवाड येते, हां, सांगली डिस्ट्रिक्ट काय.
हम्म हम्म
आणि आपलं सिद्धकला मॅचिंग सेंटर ह्या नावावर असून आपल्या इथं संपूर्ण जवळजवळ होलसेल आणि रिटेल हे दोन प्रकारचे सगळा माल मिळतोय.
हम्म रिटेल. बर बर.
हां,
तर काय काय मिळेल तुम्ही आम्हाला दाखवणार?
हो, दाखवू शकतो.
तर त्यांच्याकडे आता ट्रेंडिंग मध्ये साड्या कुठल्या आहेत त्या बघूया. चला तर आता बघू शकताय आपण ट्रेंडिंग मधली कुठली साडी आहे ही?
इन्स्टा व्हायरल साडी आपण म्हणू शकता त्याला. प्लेन येत्या विथ डिझायनर बॉर्डर.
बघा. हा, कलर आहेत.
त्याच्यात तुम्ही बघू शकता हे कलर येतात आणि हा एक पॅटर्न येतोय त्यात.
आता ही तरी सध्या जास्त व्हायरलच आहे गोल्डन कलर,
येस, सगळ्यात फेमस असणारी साडी. ह्याला तुम्हाला टिकली वर्क मध्ये बॉर्डर येणार.
इन्स्टा व्हायरल. हम्म
एक नंबर येत्या. एवढं पूर्ण साडी प्लेन मध्ये येणार आणि बॉर्डर येत्या अशा टाईप मध्ये येणार.
हम्म बघू शकताय
त्यात तुम्ही कलर बघू शकता, हे सगळे कलर त्यात अवेलेबल असणार आहेत आपल्याकडे.
बघा कलर मंडळी.
एकापेक्षा एक कलर आहे.
ही कुठली साडी आहे?
ही आता रक्षाबंधनसाठी आम्ही स्पेशल आणलेले आहे. मार्बल मध्ये येत्या आणि फुल टिकली वर्क मध्ये राहणार आहे.
हा हा
मला पीस दाखवतो मी. अशा टाईप मध्ये राहणार आहे.
बापरे, किती मस्त आहे. कोयऱ्या कोयऱ्यांची भरलेली बघा साडी,
एक नंबर साडी येणार.
बघू शकताय तुम्ही.
फुल साडीवर डिझाईन राहणार आहे आणि त्यात कलर तुम्हाला मिळतील
हा पाहिजे तेवढी कलर,
शंभर टक्के.
कुठल्याही तुम्ही कलर चॉईस करू शकता येऊन.
हम्म.
बघू शकताय पूर्ण भरलेली साडी आहे.
ही कुठली साडी आता सध्या?
ही पण आपण म्हणू शकता की इन्स्टावर ट्रेंड ह्या साडीचा पण आहे भरपूर. ही प्लेन मध्ये येणार आहे पूर्ण साडी.
हा. हे प्लेन मध्ये. आणि हे काय आहे?
ते त्याचा ब्लाऊज पीस राहणार आहे, असा ब्लाऊज पीस येणार आहे, तुम्ही बघू शकताय.
आ-
हे बघा, अशा टाईप मध्ये ब्लाऊज पीस राहणार आहे. ही बाहीवरती डिझाईन येणार आणि बाकी पूर्ण ब्लाऊज पीस असा आहे.
हम्म. हा, पूर्ण असं येणार ब्लाऊज पीस.
येस, आणि तुम्ही साडी बघू शकताय, ही अशा टाईप मध्ये साडी राहणार आहे, सगळी फुल साडी प्लेन राहणार आहे.
वाव, मस्तच.
आणि याचा रेट फक्त आणि फक्त पाचशे पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. ह्याचा रेट हा सहाशे रुपये राहणार आहे.
हा हा. कलर काय?
असे तुम्हाला अनेक साड्या आपल्याकडे बघायला मिळतील आणि कलर ह्यात तुम्हाला हवे तेवढे कलर बघायला मिळतील, एकापेक्षा एक.
कलर बघू शकताय मंडळी, साडीचा कलर पण आता जे आपण उघडलेला ते किती छान आहे. फक्त आणि फक्त सहाशे रुपये मध्ये पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे, आरीवर्क न भरलेला ब्लाऊज आहे. कलर एकापेक्षा एक मस्तच. हा तर सध्या ट्रेंडिंग कलर आहे, हा पण ट्रेंडिंग आहे कलर, बघू शकताय तुम्ही. त्याचे त्याचे ब्लाऊज आहे त्याच्यावर. ही कुठली साडी?
अ, ही काठपदरमध्ये येणार आहे आणि रक्षाबंधन, आता रक्षाबंधनसाठी आम्ही स्पेशल ह्या मागवल्यातच.
हा. हा.
फुल काठपदरमध्ये साडी राहणार आहे.
हा.
कलर तुम्ही बघू शकता, हे कलर
बघू शकताय, काट कॉन्ट्रास्ट काट आहे, बघू शकता.
मला असा पीस हा राहणार आहे,
हा पदर आहे.
हा पदर राहणार आहे, त्याला जॉईंट हा ब्लाऊज पीस राहणार आहे.
हा. हा, बघा बघ
कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, एक नंबर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि पूर्ण साडी अशामध्ये
बघा, पूर्ण शेवटपर्यंत साडी भरलेली, बुट्ट्याची भरलेली साडी आहे, बघू शकताय तुम्ही.
फुल डिझायनर मध्ये येणार आहे. एक नंबर
पूर्ण फुल डिझाईन येणार आहे शेवटपर्यंत. बघा, हा साडीचा शेवट आहे, शेवटपर्यंत बघू शकताय बुट्ट्या भरलेल्या आहेत. आणि त्याचा हा ब्लाऊज पीस आहे आणि हा पदर आहे. पदर बघू शकताय, पूर्ण भरलेला पदर आहे.
नंबर असा पदर राहणार आहे, हा पदर आणि हा ब्लाऊज पीस पण फुल भरलेला राहणार आहे. अशा टाईप मध्ये येणार.
चला तर आता पुढची साडी बघूया आपण. कलर बघा, कुठली साडी आहे ही?
ही कॉटन सिल्क मध्ये डोला सिल्क साडी आहे त्या, ही पण फार व्हायरल साडी आहे.
हम्म. हम्म बघा किती छान आहे, बघू शकताय काट वगैरे त्याची. कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे बर का मंडळी. कलर बघा, त्यातले कलर पाहिजे तेवढे तुम्हाला मिळतील. एकदा नक्की भेट द्या दुकानात सिद्धकला मॅचिंग सेंटर यांना.
साडी अशा टाईप मध्ये येणार,
बघा साडी त्यांनी खोलून दाखवली आहे. त्याचा ब्लाऊज पीस
ब्लाऊज पीस असा येणार आहे.
बघू शकताय तुम्ही मंडळी, ब्लाऊज पीस तयार डिझाईन आहेत ब्लाऊज पीसला. फ्रंट, हा बॅक, ही दोन बाही, ही दोन बाही तयार. त्याला पण जसं साडीला भरलेलं आहे तसं ब्लाऊजला पण भरलेलं त्यांनी डिझाईन दिल्यात. बघू शकताय, मस्त साडी, पूर्ण शेवटपर्यंत साडी भरलेली आहे. काय प्राइस आहे याची?
स्टार्टिंग आपल्याकडे ह्या साडीची प्राइस बघा सातशे रुपयापासून राहणार आहे.
हो हो, म्हणजे व्हरायटी आहेत का याच्यात वेगवेगळ्या?
सातशे, साडेसातशे, आठशे अशी स्टार्टिंग प्राइस राहणार आहे. येस, हो, वेगवेगळे आहेत. पुढच्या ह्याच्यात तुम्हाला दाखवतो.
हा, छान मस्त बघा, त्यांनी खोललेला कलर तर किती छान दिसतोय.
आणि हा पदर राहणार आहे साडीचा.
वाव, मस्तच पदर पूर्ण भरलेला आहे. बघू शकताय मंडळी, बघू शकताय तुम्ही. अजून एक डोला सिल्कचा दुसरा पॅटर्न आहे, याच्यात कलर बघू शकताय, मस्तच वाव कलर आहेत, इंग्लिश कलर आहेत, हिरव्या, जांभळा, बघू शकता.
हा पीस तुम्ही बघू शकताय, असा पॅटर्न राहणार आहे.
याचा काय प्राइस राहणार आहे?
हे जी स्टार्टिंग तुम्हाला आठशे पासून होणार आहे, आठशे, साडेआठशे, नऊशे.
हो का?
हा पदर राहणार आहे साडीचा फुल डिझायनर मध्ये एक नंबर असा पदर राहणार आहे.
हा, बघू शकताय, मस्तच
त्यानंतर ना आपण ब्लाऊज पीस बघू शकताय,
ब्लाऊज पीस बघा, पूर्ण बुट्ट्या भरलेले आहे.
अशा टाईप मध्ये ब्लाऊज पीस राहणार आहे.
हे तुम्हाला भाई भाईला येणार आहे बघा हे. आणि हे पूर्ण अशी ब्लाऊज पीस भरलेली आहे, मस्त साडी आहे. त्याच्यात कलर पाहिजे तेवढी मिळतील तुम्हाला.
साडी पूर्ण भरलेली राहणार आहे,
आपण डोला सिल्क पहिली जी बघितली ती कॉटन होती, ही आहे सिल्क आहे. बघू शकता, जवळून तुम्हाला दाखवते. प्रिंट नाही ही, वर्क आहे पूर्ण.
थ्रेड वर्क आहे.
बघू शकताय कलर, हा नारंगी कलर आहे, जांभळा कलर आहे, हिरवा कलर आहे, हा गुलाबी कलर आहे. तर बघू शकताय मंडळी, आता ही कुठली साडी आहे?
ही आता लग्नासाठी हा शालू म्हणू शकता तुम्ही याला, एक नंबर राहणार आहे.
हा हा हम्म बघू शकताय मंडळी, मोर डिझाईन आहे.
कॉटन सिल्क मध्ये राहणार आहे, फुल डिझायनर.
काठ बघू शकताय किती रुंद आहे काठ. आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट राहणार आहे याचा, काठ कॉन्ट्रास्ट राहणार आहे. त्याच्यात कलर बघू शकताय, हा तर सध्या ट्रेंडिंग मधला कलर आहे, गुलाबी कलर आहे, लाल कलर आहे. ते साडी खोलून दाखवणार बघू शकता.
हा साडीचा पदर राहणार आहे, फुल वर्क मध्ये पदर राहणार आहे.
हा बघू शकताय, फुल शेवटपर्यंत पूर्ण भरलेला, कोयऱ्याने भरलेला पूर्ण पदर राहणार आहे. हे मोर बघू शकता, हे वर्कचा.
तुम्हाला समोरून दाखवते, बघू शकताय तुम्ही, पूर्ण वर्क भरलेलं आहे, मोर हँडरायटिंग काम आहे सगळं.
साडीचा ब्लाऊज पीस असा राहणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये, ग्रीन कलरमध्ये.
पण बघू शकताय दोन्हीकडे पण, तिथं पण काठ आहे, इथे पण काठ आहे, दोन्हीकडे काठ आहे. असा ब्लाऊज पीस राहणार आहे दोन्हीकडे पण. याची काय प्राइस असेल?
ही तुम्हाला साडेनऊशेला बसणार आहे आपल्याकडे फक्त आणि फक्त. ह्याचा हा एकच रेट आहे, साडेनऊशे रुपये बसणार तुम्हाला.
फक्त फक्त साडेनऊशे मध्ये बघू शकता तुम्ही मंडळी, एवढ्या स्वस्त आणि मस्त कुठेच तुम्हाला मिळणार नाही.
येस,
एकदा अवश्य भेट द्या सिद्धकला मॅचिंग सेंटरला. श्रावण स्पेशल बघा, व्हाईट कलरची साडी आलेली आहे, बघू शकता. श्रावण परत आता ये पंधरा ऑगस्ट साठी,
पंधरा ऑगस्टसाठी ही साडी बघू शकता तुम्ही,
ही बघा पंधरा ऑगस्ट साठी आपला तिरंगा कलर आहे साडीवरती, मस्तच.
एक नंबर साडी राहणार आहे,
बघू शकताय काठ वगैरे त्याची, तिरंगा पंधरा ऑगस्ट स्पेशल साडी आहे, एकच नंबर.
अशा टाईपमध्ये राहणार आहे. ब्लाऊज ह्याचा असा ग्रीन मध्ये राहणार आहे.
ब्लाऊज बघू शकताय तुम्ही.
ही श्रावण साडी तुम्ही बघू शकता, साडी फुल डिझायनर साडी राहणार आहे आणि थ्रेड वर्क राहणार आहे. अशी ही खालची बाजू येणार आहे. ओके, तर बघू शकताय आपल्याकडे आता सध्या मान्सून सेल आणि रक्षाबंधनसाठी पण स्पेशल सेल लावलेला आहे आपण.
काय प्राइस असणार त्याची?
स्टार्टिंग साड्यांची प्राइस आपल्याकडे शंभर रुपयेपासून राहणार आहे. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या टाईपमध्ये साड्या राहणार आहेत, शंभर, दीडशे, दोनशे घेईल अशा साड्या अशा राहणार आहेत.
मस्त. हा हा
परत ह्यातले तुम्ही पॅटर्न बघितला तर असे वगैरे पॅटर्न तुम्हाला आठशेला तीन, नऊशेला तीन अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला रेट मिळणार आहेत.
रक्षाबंधन स्पेशल
येस, रक्षाबंधन स्पेशलमध्ये अशा टाईपमध्ये म्हणा, अशा टाईपमध्ये म्हणा, परत कॉटनमध्ये हवे असतील तर कॉटनमध्ये पण आहेत आपल्याकडं. ह्या अशा टाईपमध्ये कॉटनमध्ये साड्या राहणार आहेत. ह्या पण तुम्हाला दोनशे, अडीचशे, तीनशे ह्या रेंजमध्ये बसतील. एकदम तीन साड्या घेतला की तुम्हाला आठशेला तीन अशा रेंजमध्ये आपण देऊ.
बघू शकताय, आठशेला तीन या साड्या सेल लावलेला आहे. लवकरात लवकर सिद्धकला या मॅचिंग सेंटरला व्हिजिट करा सर्वांनी आणि या सेलचा लाभ घ्या सर्वांनी. नऊशेला तीन, आठशेला तीन, हजारला तीन.
हजारला तीन. टॉप वगैरे आपल्याकडे ड्रेसेस वगैरे पण असतात.
बघू शकताय स्टॉक भरपूर आहे, लवकरात लवकर
येस,
व्हिजिट करा. डोळे फिरविल तिकडे स्टॉक आहे.
त्यांचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे व स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आपल्या सांगलीमधले सिद्धकला या मॅचिंग सेंटरमध्ये भरपूर असे सेल लागलेला आहे. सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या आणि या सेलचा आनंद घ्या. मटेरियल ड्रेस वगैरे भरपूर काही त्यांच्यापाशी आहे.
हा तिकडचा आहे, तो सगळ्याच तिकडचा आहे, ते पिशवीत घालायचं, त्याची पण घडी मारायला पाहिजे.
तुम्ही एकदा लवकरात लवकर या आणि व्हिजिट करा.
हा पण एक आहे त्यातला.
ही कुठली साडी आता सध्या?
ही पण आपण म्हणू शकता की इंस्टावर ट्रेंड ह्या साडीचा पण आहे भरपूर. ही प्लेन मध्ये येणार आहे पूर्ण साडी.
हा, हे प्लेन मध्ये. आणि हे काय आहे?
ते त्याचा ब्लाऊज पीस राहणार आहे, असा ब्लाऊज पीस येणार आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, अशा टाईपमध्ये ब्लाऊज पीस राहणार आहे. ही बाहीवरती डिझाईन येणार आणि बाकी पूर्ण ब्लाऊज पीस असा आहे.
हा, पूर्ण असं येणार ब्लाऊज.
येस, आणि तुम्ही साडी बघू शकता, ही अशा टाईपमध्ये साडी राहणार आहे सगळी फुल साडी प्लेन मध्ये येणार आहे.
हा
आणि रक्षाबंधन, आता रक्षाबंधनसाठी आम्ही स्पेशली मागवल्यातच फुल काठपदरमध्ये साडी राहणार आहे.
हा हा, बघू शकताय, काट कॉन्ट्रास्ट काट आहे.
कलर तुम्ही बघू शकता, हे कलर
बघू शकता.
मला असा पीस हा राहणार आहे, हा पदर राहणार आहे, त्याला जॉईंट हा ब्लाऊज पीस राहणार आहे.
हा पदर आहे. हा हा बघा बघ
कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, एक नंबर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि पूर्ण साडी अशामध्ये
बघा पूर्ण शेवटपर्यंत कलर बघा. कुठली साडी आहे ही?
ही कॉटन सिल्कमध्ये डोला सिल्क साडी आहे, ही पण फार व्हायरल साडी
हम्म हम्म बघा किती छान आहे, बघू शकताय काट वगैरे त्याची. कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे बरं का मंडळी. हा बॅक, ही दोन बाही, ही दोन बाही तयार. त्याला पण जसं साडीला भर हो म्हणजे व्हरायटी येत याच्यात वेगवेगळ्या.
आहे. अशी स्टार्टिंग प्राइस राहणार आहे. येस, हो, वेगवेगळे आहेत. पुढच्या
बघू शकताय मंडळी. आता ही कुठली साडी आहे?
ही आता लग्नासाठी हा शालू म्हणू शकता तुम्ही याला, एक नंबर राहणार आहे.
हा हा हम्म बघू शकताय मंडळी, मोर डिझाईन आहे, काट बघू शकताय.
कॉटन सिल्कमध्ये राहणार आहे, फुल डिझायनर साठी पण स्पेशल सेल लावलेला आहे आपण.
काय प्राइस असणार त्याची?
स्टार्टिंग साड्यांची प्राइस आपल्याकडे शंभर रुपयापासून राहणार आहे. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या टाईपमध्ये साड्या राहणार आहे.
मस्त.
शंभर, दीडशे, दोनशे घेईल अशा साड्या अशा राहणार आहेत.
हा हा
परत ह्यातले तुम्ही पॅटर्न बघितला तर असे वगैरे पॅटर्न तुम्हाला आठशेला तीन, नऊशेला तीन अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला रेट मिळणार आहेत.
रक्षाबंधन स्पेशल
येस, रक्षाबंधन स्पेशलमध्ये अशा टाईपमध्ये म्हणा, अशा टाईपमध्ये म्हणा, परत कॉटनमध्ये हवे असतील तर कॉटनमध्ये पण आहेत आपल्याकडं. ह्या अशा टाईपमध्ये कॉटनमध्ये साड्या राहणार आहेत. ह्या पण तुम्हाला दोनशे, अडीचशे, तीनशे ह्या रेंजमध्ये बसतील. एकदम तीन साड्या घेतला की तुम्हाला आठशेला तीन अशा रेंजमध्ये आपण देऊ.
बघू शकताय, आठशेला तीन या साड्या. सेल लावलेला आहे. लवकरात लवकर सिद्धकला या मॅचिंग सेंटरला व्हिजिट करा सर्वांनी.